New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं पंचगंगा नदीला पूर आला की पुलाच्या दोन्ही बाजूला टाकलेल्या भरावामुळे पुराचं पाणी चंदूरपर्यंत तुंबून राहतं. परिणामी नागरिकांचं आणि शेतीचंही मोठं नुकसान होतंय. त्यामुळे इचलकरंजी शिरदवाड मार्गावर ठिकठिकाणी पाणी जाण्यासाठी कमानी उभ्या कराव्यात, पूरपट्ट्यातील अतिक्रमण काढावं, मानवनिर्मित अडथळे दूर करावेत अशा मागण्या चंदूरमधील ग्रामस्थ शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांच्याकडे केल्या आहेत. तसेच पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून त्वरित भरपाई देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. इचलकरंजी शिरदवाड मार्गावरील पंचगंगा नदीवर मोठा पूल बांधण्यात आलाय. या पुलाच्या दोन्ही बाजूला टाकलेल्या भरावामुळे पावसाळ्यातील नदीला पूर आला की त्याचं बॅकवॉटर चंदूरपर्यंत तुंबून राहतं. काळंकुट्ट आणि उग्र वासाचं तुंबलेलं हे पाणी शेतात आणि नागरी वस्तीत शिरून पूरग्रस्तांचं मोठं नुकसान होत आहे. दरवर्षी अशी स्थिती निर्माण होत असल्यानं याकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून भरपाई देण्याच्या मागणीसाठी चंदूरमधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आज प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांची भेट घेतली. यावेळी नदीपात्र आणि पूरपट्ट्यातील अतिक्रमण हटवावं, नदीला मिसळणारे ओढे नाले बंद करू नयेत, नदीतील गाळ काढावा, वडनेर समितीनं सुचवलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी करावी, इचलकरंजीत येणाऱ्या आणि जाणाऱ्या पाण्याच्या तपासणीसाठी यंत्रणा बसवण्याची मागणी केली. शिष्टमंडळात सरपंच स्नेहल कांबळे, नागेश पुजारी, महेश पाटील, जगोंडा पाटील, स्वाती कदम, दशरथ मलकापुरे, बसवराज पाटील, रायगोंडा पाटील, बटू महालिंग, अण्णा पाटील यांचा समावेश होता. दरम्यान शिष्टमंडळाने या मागण्यांचं निवेदन खासदार, आमदार, माजी आमदार यांनाही दिलं आहे.